नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. मी विकी पाटील. मित्रांनो, आज आपण आलो आहेत राहत्यामध्ये शिर्डीपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आणि नामांकित शोरूम म्हणजे शितल ॲग्रोटेक शोरूममध्ये. प्रत्येक शेतकऱ्यांच्या ओठावर येणारं नाव म्हणजे शितल ॲग्रोटेक. या ठिकाणी आपल्याला शेतीला लागणारे संपूर्ण साहित्य, मशिनरी या ठिकाणी उपलब्ध आहेत, ते पण एकदम होलसेल रेटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो संपूर्ण मशिनरींचे मॉडेल, या ठिकाणी कोणकोणते मशिनरी उपलब्ध आहेत आणि या ठिकाणी मशिनरी कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी यूज होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आमच्या प्रेक्षकांना आपण नेमकं कुठे आलेलो होतो आणि कोणत्या मुद्द्यावर आपण बोलणार आहे त्या पूर्ण माहिती जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. अ, मी सर्वप्रथम सगळ्या शेतकरी बांधवांना स्वागत करतो शितल ॲग्रीटेक राहता इथे. आपलं शितल ॲग्रीटेक हे मॉल अहमदनगर डिस्ट्रिक्टमध्ये एस्टॅब्लिश्ड आहेत, जे शिर्डीपासून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आहेत.
बरोबर. तर सर, आमच्या प्रेक्षकांना असं आपण शेतीविषयी जे आपल्याकडे जे मशिनरी आहेत, तर आपल्याकडे मॉडेल वगैरे कोणतं आहे आणि आपल्या कोणत्या एरियामध्ये, किती एरियामध्ये या ठिकाणी आलेले?
बरं बरं सर्वप्रथम मी तुम्हाला शीतल ॲग्रीटेकच्या पहिले बॅक बॅकग्राऊंड सांगून देतो. पहिले आपल्या साधारणतः आपल्याला चालू होऊन वीस पंचवीस वर्ष झाले आहेत.
बरोबर.
आपल्या याच्या पहिले पण काही ब्रांचेस होते. त्यानंतर आपण एक शोरूम बांधलेले आहे. त्या शोरूममध्ये आपल्याला लागणारे, शेतीला लागणारे प्रत्येक अवजारं, खुरप्यापासनं पार हार्वेस्टरपर्यंत, म्हणजे स्प्रे पंप झाला, चाफ कटर झाला, अ, पेरणी यंत्र झाले, रोटावेटर झाले, सीड ड्रिल झाले, थ्रेशर झाले, हार्वेस्टर, सगळं आपल्याला बेस्ट क्वालिटी व अफोर्डेबल रेटमध्ये शितल ॲग्रीटेक इथे भेटणार आहेत.
बरोबर.
त्यानंतर आपल्याकडे साधारणतः हे दोन एकराचं आपलं मॉल आहे, जिथे आपण सगळ्यात प्रथम हा शोरूम बांधलेला आहे. शोरूमच्या मागे आपलं गोडाऊन पण आहे, स्टॉक यार्ड, आणि आपला तिसरा हा स्टॉक यार्ड आहे तिथे, जिथे आपलं सगळे मोठे मशिनरी ठेवतो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आज शेती कामासाठी जेवढे पण अवजार आहेत, पूर्ण मशिनरी त्या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे तुम्हाला. त्यांचं मॉडेल वगैरे कोणतं आहे पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो.
सर, आता हे मशीन कोणतं आहे, याचं मॉडेल वगैरे कोणतं आणि कोणत्या गोष्टीत यूज होत आहे?
तर आता माझ्या माग माझ्या मागे जे तुम्हाला दिसत आहे हे सगळे युजली एक थ्रेशर आहे.
हो.
थ्रेशरमधले वेगवेगळे प्रकारचे ठेवलेले आहेत. बाकी स्टॉकयार्डमध्ये पण आपण सगळे बघू.
बरोबर. हो.
ज्या आता हा जो मशीन आपल्याला दिसतोय हा दशमेश कंपनीचा पॅडी मशीन आहे, जो उल्ला, वाळेल, आंबट, मक्का, भुईमुग सगळं सगळं काढण्यात एकदम सक्षम आहे.
दशमेश.
बेस्ट मॉडेल आहे.
बरोबर.
तसंच रेनफोर्स कंपनीमध्ये पण आपल्याकडे सेम तो पॅडीमधलाच मॉडेल आहे.
हो.
परत रेनफोर्स कंपनीमध्ये का आपल्याकडे छोटा थ्रेशर, मिनी थ्रेशर म्हणून म्हणतो आपण ते, जे तुम्ही फार अगदी चोवीस एच पी, एकवीस एच पीच्या ट्रॅक्टरला सुद्धा चालवा.
बरोबर. बरोबर.
त्याच्याकडे छोट्या ट्रॅक्टर मळण्याचा धंदा करायचा हे करू शकता सर तुम्ही.
बरोबर.
त्यानंतर पंचेचाळीस एच पीमध्ये आपल्याकडे रेनफोर्सचा, दशमेशचा मशीन आहेत अवेलेबल.
बरोबर.
त्यानंतर पुढे आलो तर इथं पेरणी यंत्र ठेवलेले आहे. सगळे आपलं मल्टीक्रॉप पेरणी यंत्र आहे ते गुरु नानक कंपनीचे. इथं पुढे आलो तर पम्मी कंपनीमध्ये आपल्याकडे स्पेशल मक्का पेरणी यंत्र आहेत, ते बघू शकता तुम्ही लालमध्ये.
बरोबर.
ठीक आहे. त्यानंतर जर इथं तुम्ही बघितलं तर हे काहीतरी तुम्हाला नवीन दिसत असेल, हे मार्केटमध्ये आजतापर्यंत कधी बघायला भेटणार नाही.
बरोबर.
बेसिकली हे शेतातली बुलेट आहेत, ज्याच्यात आपण टू व्हीलरला एस्टॅब्लिश कंबाईन करून ट्रॅक्टरसारखं फीचर्स दिलेले.
शेतातली बुलेट. बरोबर.
त्याच्यामध्ये मागं स्प्रे पंप, रोटावेटर, ट्रॉली बिली काही अटॅच करून वापरता येते.
बरोबर.
ही शेतातली बुलेट आहेत आपली.
बरोबर.
त्यानंतर आपण मध्ये जाऊया. आज तुम्हाला दाखवू शीतल ॲग्रोटेकच्या शोरूममध्ये काय काय बघायला भेटणार आहे. बेसिकली हे आपलं शोरूम आहे. शोरूममध्ये आपण इथं सगळ्या प्रकारचे अवजारं ठेवतो, जसं लागणारे पाण्याचे मोटर, रसवंत्या, घरात लागणारी गिरण, मग इंजिन पाण्यासाठी, गहू कापणारं छोटं हातावरचं इंजिनचं मशीन, लाईट तयार करणारं मशीन, ह्या घरातल्या सगळ्या चक्क्या वगैरे पण ठेवलेल्या आहे आपण. त्यानंतर इथं पुढं आले तर तुम्हाला आज हे विडर बघायला भेटेल. क्रॉप विडर आहे, हा ग्रास कटर आहे, पाण्याचा विडर आहे, तो पण एक क्रॉप विडर आहे.
बरोबर.
अशा वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे मशीन पण आपल्याला बघायला भेटतात. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो आज प्रसंग घडला आहे म्हणून, आपल्याला तीन दिवसापूर्वी नाशिक इथे best agriculture dealer of Maharashtra या अवॉर्डने सन्मानित केलं गेलं आहे.
बरोबर. हो. हो.
मॅनेजर साहेब सन्मानित केलं गेलेलं आहे बेस्ट ॲग्रिकल्चर डीलर म्हणून.
ओके. तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन आमच्याकडून चॅनलच्या माध्यमातून.
Thank you so much sir, thank you so much.
Okay.
Best agriculture dealer of महाराष्ट्राच्या अवॉर्डने आपल्याला केले सन्मानित. हे पण एक मशीन डिलिव्हरी चाललंय, हे तुमच्या खानदेशलाच डिलिव्हरी होत आहे साहेब.
बरोबर. हे कोणत्या ठिकाणी चाललं आहे आता? खानदेशमध्ये.
हो, धुळ्याच्या पुढे मशीन डिलिव्हरी होते.
बरोबर.
त्यानंतर इथं परत आपल्याकडे चाफ कटर आहेत, हे पण छोट्या मॉडेलमधले चाफ कटर आहेत.
हो.
आपण गोडाऊनमध्ये पण चेक करूया. तिथं गोडाऊनमध्ये जर तुम्ही आले तर इथं गीता कंपनीचं गहू साफ करणारं ग्रेडर आपल्याला दिसेल.
हो. बरोबर.
त्यानंतर परत तसंच मागं आलो तर इथं रिपर पण आहेत, गहू कापणारं मशीन आहेत. तिथं छोटे मोठे रोटावेटर ठेवले गेलेले आहेत. त्यानंतर इथं चाफ कटर आहे, घराच्या जे आपण घरात गोठे असतात त्यांच्यासाठी जे आपण चाफ कटर वापरतो गाईंसाठी ते ठेवलेले आहे.
हो. बरोबर.
सगळं मागं तेच आहे.
म्हणजे पूर्ण आपलं होलसेल आहे इथं.
इथं तुम्हाला शेतीला लागणारे कुठलेही अवजारं जे आहेत ते माझ्याकडे होलसेलमध्ये भेटले. ॲक्च्युली आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्याही होलसेलरला, सगळ्या छोट्या दुकानदारांना माल देतो.
बरोबर.
त्यामुळे जर आपल्याकडे कोण शेतकरी आला एखाद्या पीससाठी, आपण त्यांना सुद्धा होलसेल दरातच, होलसेल रेटमध्येच मशीन देऊ आपल्याकडे, काळजी करू नका.
बरोबर. म्हणजे शेतकरी आला म्हणजे नाराज होणार नाही. कोणतं न कोणतं त्याला वस्तू भेटेल या ठिकाणी.
कोण कोणतंही शेतकरी कोणत्याही गोष्टीसाठी आपल्याकडे नाराज होणार नाही. ते क्वालिटीसाठी पण नाही, रेटसाठी पण नाही आणि सर्व्हिससाठी पण नाही.
हो. बरोबर.
त्यासाठी आम्ही भक्कम आहे सर, लक्षात ठेवा.
ओके.
त्यानंतर इथं जसं तुम्ही मागं बघितलं, हा आपला पूर्ण स्टॉक यार्ड आहे. जिथं मागं चाफ कटर ठेवलेले आहेत, थ्रेशर्स ठेवलेले, हे सगळ्या विविध प्रकारचे थ्रेशर आपल्याकडे अवेलेबल आहे. एवढी वाईड रेंज, एवढी जास्त थ्रेशरची रेंज तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही.
हो.
त्यानंतर इथं पुढे आलो तर जे पीचे परत चाफ कटर आहेत. हे चाफ कटर तुम्हाला सांगू इच्छितो सर, हा एकमेव चाफ कटर आहे जो सिक्स गिअर स्पीड गिअर बॉक्समध्ये बनलेला आहे. हा आपला गिअर बॉक्स सहा स्पीडवाला गिअर बॉक्स आहे.
सिक्स हा? जे पी ॲग्रो.
त्यानंतर रिव्हर्स फॉरवर्डचे गिअर बॉक्स दोन राहतात त्याच्यामध्ये.
हं, हं.
हे एकदम हेवी क्वालिटीचं wood chipper plus chaff cutter आहे.
बरोबर.
त्यानंतर रोटावेटर आपल्याकडे आहेत. आपल्याकडे फा अठरा ब्लेडपासनं बेचाळीस अठ्ठेचाळीस ब्लेडपर्यंत रोटावेटर आहे. तुमचा रोटावेटर अठ्ठावीस ब्लेडचा आहे, हा छत्तीस ब्लेडचा आहे.
बरोबर.
तुम्ही जर इथं बघितलं, हे कामधेनू कंपनीचं आहे, तो दशमेश कंपनीचा आहे.
हो.
हे मक्काचे थ्रेशर आहेत जे तुमच्याकडे मक्का काढण्यासाठी यूज केले जाते, हे खानदेशमध्ये ते थ्रेशर आहेत.
बरोबर. खानदेशमध्ये. हो.
बेसिकली तुम्हाला सांगायचं एवढंच, शितल ॲग्रोटेक राहता इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मशिनी एकदम होलसेल रेटमध्ये आणि बेस्ट क्वालिटीमध्ये भेटणार आहेत, जेणेकरून आम्ही तुम्हाला नाराज करू देणार नाही आणि सर्व्हिसला पण तुम्हाला आम्ही एकदम चौक उभे राहू.
उपलब्ध आहेत. बरोबर. सर, परत एकदा इथला पत्ता आणि आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अ, इथला पत्ता जो आहे आपला शिर्डीपासून पाच किलोमीटरवर नगर मनमाड हायवेवर आहे, राहता इथे, हे न अहमदनगर डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्रामध्ये. जर आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं तर आमचा फोन नंबर आहे सत्तर सत्तावन्न सहासष्ट डबल झिरो अकरा, seven zero five seven double six double zero double one.
बरोबर.
धन्यवाद.